हे बाप.
नमस्कार मित्रांनो, मी सुनील रटाटे. आज आपण आहोत मंडणगडमध्ये. आपले जे बंधू आहेत धर्मेंद्र रटाटे यांनी मंडणगडमध्ये एक जागा घेतलेली आहे 6 गुंठे आणि त्या गुंठ्या 6 जागेमध्ये त्यांनी खूप लागवड केलेली आहे. घर बांधण्याचं अजून बाकी आहे, पण आज आपण इथे पाहणार आहोत काय काय लागवड केली आहे ते. तर
चंद्रा भागोजी रटाटे, राणा मंडणगड.
ओके, आपण पाहूया पुढे.
ओके ओके हां.
मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, घराच्या समोरच जो गेट आहे त्या गेटच्या समोर तुम्ही पाहू शकता मंडणगडचा किल्ला. इथून उंच टोकावरती तुम्हाला दिसत आहे. पूर्ण जर नजर देऊन बघितले तुम्ही तर दिसेल बघा. आणि किल्ल्याच्या बरोबर समोर इथे ही जागा आहे, तुळस आहे. आपल्याला सगळ्या गोष्टीसाठी पूजेसाठी लागणारं सामग्री तुळस महत्त्वाची आहे आणि तुळस औषधी पण आहे. तुळशीची 4-5 पानं डेली खाल्लीत तर तुम्हाला डायबिटीजचा प्रॉब्लेम कमी होऊ शकतो. पुढे पाहूया, हे आहे जास्वंद. तर ही सुपारी आहे, नारळ आहे. ही झाडं तुम्ही कुठून आणलेली?
दापोली. दापोली.
विद्यापीठमधून झाडं आणलेली आहेत.
हा, 2 वर्षाची आहे.
2 वर्षे झाडं आहेत ती. चांगल्या पद्धतीने त्यांनी पाणी दिलेलं आहे झाडांना आणि चांगली वाढवलेली आहेत. खूप मेहनत घेतलेली आहे झाडं लावण्यासाठी. पुढे बघूया आपण.
पाय दुखायचं.
हे पहा, हा पपयाचं झाड आहे आणि हे कुठून तुम्ही आणलेले आहे?
हे इथून जमवलेली बिया टाकलेल्या.
अच्छा, म्हणजे घराशेजारी त्यांनी बिया टाकून ते रुजवलेलं झाड आहे.
रुजवले मोठं झालं.
रोप इथे आणून लावलेलं आहे.
हा, 3 महिन्याचं, 3 महिन्याचं आहे.
3 महिन्याचं झाड आहे बघा, चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे. आणि पुढे चहापत्तीचं झाड आहे. चहापत्ती मला पण त्यांनी दिलेली दुकानला आणून, चहा मी स्वतः घेऊन गेलेलो.
2 महिने बारक्या मुलांना लावलेली चेरी.
हा आहे चेरीचं झाड. मग त्यांनी बघा विविध प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची जी झाडं आहेत, फळझाडं आहेत, त्याची लागवड केलेली आहे.
चेरी.
कारण असं कधी एकाच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार नाही. पण त्यांनी जी झाडं आणलेली आहेत वेगवेगळी फळांची, सगळी टोटली फळं जी आहेत जेवढी बसलेली तेवढी त्यांनी लावलेली आहेत. चेरीचं आहे, हे बाजूला बघू शकता तुम्ही.
चिक्कू. आपण चिकू झाला, चिकू झालेला आहे, पेरू.
पेरूचं झाड आहे बघा हे बाजूला इथे. आणि पेरूचं हे बघा, पेरू इथे याच्यावरती आलेलं पण आहे.
पेरू झालेला आहे.
चला पुढे पाहूया. हे पहा, हा जो तुम्ही बघता हा कडुलिंबा झाड आहे. हा खूप औषधी झाड आहे. हा एलर्जीवरती काम करतं ते.
चहापत्ती.
ही चहापत्ती बघा खूप चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. हे पहा, मसाल्याचं झाड आहे.
2 वर्ष आली.
2 वर्षाचं झाड आहे.
मसाला.
आणि मसाला हे आपले जे खाद्यपदार्थामध्ये टाकला जातो हा पान सुकवून. त्याच्यानंतर लिंबूचं झाड आहे.
हा निंबू.
हे पहा, लिंबूचं पण झाड आहे, चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे. पुढे पाहू शकता पपयाचं आहे झाड.
चिकू.
त्याच्यानंतर चहापत्ती आहे. हे चिक्कूचं झाड आहे.
चिकू.
बघा सगळ्या प्रकारची फळं आलेली आहेत. हे चिक्कूचं झाड आहे.
हा हा, हे निंबाळा.
कढीपत्ता.
गडीभर हा.
हां, हे पहा, हे कढीपत्ता झाड आहे. म्हणजे जेवणामध्ये लागण्याच्या वेगळ्या वस्तू आहेत, जसं चहामध्ये चहापत्ती, जेवणामध्ये आपण कढीपत्ता टाकतो.
हे जाम.
त्याच्यानंतर जामचं झाड आहे.
जाम आलेला होता.
हे पहा जाम, ह्याचे जाम खाल्लेले पण आहेत त्याने. आणि पुढे बघूया शेवग्याचा शेवगा बघा, शेवगा हा मोरिंगाचं झाड आहे आणि शेवग्यापासून बरेचसे शॅम्पू, क्रीम बनतात.
शेगवा. शेगवा. आता सुरू झालेला आहे.
त्याच्यानंतर डायबिटीससाठी पण चांगलं आहे. त्याची पावडर्स ऑनलाईन पण विकली जाते.
हे हा दुसरा.
हा आहे मसाल्याचं झाड आहे.
हा.
हा तेजपत्ता जो आपण बोलतो तो आहे. ह्याचं सुकवून हा विकला जातो. पुढे पाहूया आपण, आवड्याचं झाड आहे.
आवळा, आवळा. हा 2 वर्षाचा, 2 वर्षाचा.
हे पहा, 2 वर्ष झाड आहे, चांगल्या पद्धतीनं वाढलेलं आहे.
हा निंबू आहे.
लिंबूचं झाड आहे हे बघा.
हा शेगवा. हे पोपई झालेले आहे.
त्याच्यानंतर शेवगा आहे, हा इथे पपया आहे.
हे पोपई झालेले आहे.
पपये पण झालेले आहेत हे पहा. आणि पपये खाल्लेले पण आहेत या सीझनला त्याने. त्याच्यानंतर हे काजूचं आहे, काजूची लागवड आहे.
काजू आहे. लाल लाल जाम.
हे लाल जाम आहे.
हा.
तिकडे सफेद जाम होता, हा इथे लाल जाम आहे.
हा, लाल जाम.
म्हणजे जाममध्ये प्रकार आहेत.
हा 12 महिने निंबू येणारा.
12 महिन्यामध्ये लिंबू येणारा झाड आहे.
आता नवीन लावलेला आहे, 2 महिने झाले.
2 महिने झालेले आहेत.
हा एक तसाच आहे. हा एक आपण तसाच आहे.
हा पण लिंबूचं झाड आहे.
हा का तोडलाच ना काय?
हे पहा, लिंबूचं झाड आहे. आता हे 12 महिन्यामध्ये येणारं लिंबू झाड आहे. पुढे पाहूया आपण.
हा मोसंबी.
बघा, हे मोसंबीचे झाड आहे.
हा पोपणी पोपणी.
पोपणीस जो मोठा प्रमाणात होतो तो हा पोपणीस आहे. त्याच्यानंतर पुढे काजूचं झाड आहे.
हा फणस हो, फणस.
हे फणस आहे.
3 वर्षाचा आहे.
3 वर्ष झाड आहे बघा,
एवढा मोठा आहे. कापा फणस आहे.
कापा फणस आहे, चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे.
हा जाऊ बाजूला.
आणि तुम्ही पाहू शकता इथे
पायल.
हे पायरीचं झाड आहे, खायला खूप गोड असतं ही पायर. त्याच्यानंतर ह्या मखमली इकडं इथे हा पपयाचं झाड आहे.
हा शेगवा, शेगवा दाखव शेगवा.
हे बघा, हे शेवगा, शेवग्याच्या शेंगा पण जेवणामध्ये आपण खातो आणि त्याचा पाला पण आयुर्वेदिक आहे, चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. हा लिंबू आहे आणखी.
लिंबू आहे.
त्याच्यानंतर पेरूचं झाड आहे. हे
हा तो आंबा तोता ना तो असतो.
तोतापुरी आंबा त्याचं झाड आहे, 2 वर्षाचं झाड आहे बघा, चांगल्या पद्धतीने वाढलं आहे.
हा आंबा 2 वर्षाचा आहे. आणि पेरू 12 पेरू येणारा.
त्याच्यानंतर हे बघा पेरू तुम्ही बघू शकता 12 महिन्यामध्ये येणारा आणि त्याच्यात फळ पण आलेलं आहे.
पेरू.
आणि ही केळ आहे, केळ पण पसवलेली आहे आता.
केळ पालेली आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो ही पूर्ण लागवड आहे. हे पहा, ही सुपारीची पण झाडं आहेत. सुपारीच्या झाडामधून आणि नारळीच्या झाडामधून चांगल्या प्रकारे उत्पन्न निघतो.
कोकम.
हे पहा कोकम, हे कोकमाचं झाड आहे, 2 वर्षाचं.
2 वर्षाची हे, 2-2 वर्षाची.
सगळी झाडं 2 वर्षामध्ये वाढलेली आहेत.
फुल.
ही फुलझाड आहेत सगळी, म्हणजे आपल्याला पूजेसाठी लागणारी फुलं आहेत ते पण मी इथे त्यांनी लागवड केलेली आहे. फळझाड आहेत, सोनचाफा आहे, सोनचाफ्याचं झाड आहे, हे पहा आहे.
सोनचाफा आहे.
आणि याला सोनचाफ्याला सुगंध चांगला असतो खूप. अशा प्रकारे ही धर्मेंद्र रटाटे यांनी लागवड केलेली आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, हे आहेत धर्मेंद्र शेठ रटाटे आणि ह्या त्यांच्या धर्मपत्नी आहेत हेमांगी वहिनी. ही जी लागवड आहे, ही जी केलेली आहे, त्याच्यामध्ये ह्यांचा पण खूप सहभाग आहे, यांचा पण हातभार खूप आहे. आणि नेहमी इथे त्या जागेवरती येऊन देखरेख करणं असेल, साफसफाई असेल किंवा झाडांची जी निगराणी आहे हे त्या बघतात स्वतः, डेली इथे येतात त्या.
काय हां.
तर आपण ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आपल्याला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचे आणि लाईक करायचे आहे. Thank you, धन्यवाद.
ओके.